जय ganesh. प्रिय मित्रांनो, आज आपण संकष्टी चतुर्थीची एक सुंदर पौराणिक कथा ऐकणार आहोत. हिंदू धर्मात गणपती बाप्पा याला विघ्नहर्ता म्हणजेच संकटे दूर करणारा देव मानले जाते. Sankashti Chaturthi हा गणेशाला समर्पित एक विशेष दिवस आहे. या दिवशी श्रद्धाळू भक्त गणपतीची उपासना करून उपवास करतात. असे मानले जाते की या व्रताच्या पुण्य प्रभावाने भक्तांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होते. या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पा आपल्या भक्तांचे संकट कसे दूर करतो आणि Sankashti Chaturthi व्रताचे महत्त्व काय आहे. कथा ऐकताना आपण एका अद्भुत प्रवासाला जात आहोत, जिथे देव, राजे आणि भक्त यांच्या जीवनातील रमणीय गोष्ट उलगडत जाईल. ही कथा पूर्ण ऐका, शेवटपर्यंत कथेत रहा, कारण या गोष्टीत एक अतिशय सुंदर संदेश आणि आश्चर्य दडलेले आहे. Sankashti Chaturthi व्रताचे खरे महत्त्व आणि शक्ती तुम्हाला या कथेद्वारे समजेल. प्राचीन काळाची गोष्ट आहे. एके रात्री भगवान गणपती आपल्या लाडक्या उंदीर वाहनावर स्वार होऊन प्रवास करत होते. एका भक्ताच्या घरी भरपूर मोदकांचा नैवेद्य त्यांनी स्वीकारला होता आणि त्यामुळे त्यांचे छोटेसे पोट आनंदाने तुडुंब भरले होते. रात्रीची वेळ होती आणि चहूकडे शांतता पसरली होती. गणपती बाप्पांचा उंदीर अगदी वेगात धावत होता. इतक्यात रस्त्यात अचानक एक साप आला आणि उंदीर दचकला. उंदीराच्या दचकल्याने गणपती बाप्पांचा तोल गेला आणि ते धडधडत खाली जमिनीवर पडले. पडताना त्यांच्या हातातील सर्व मोदक जमिनीवर विखुरले गेले. श्री गणेशाने पटकन ते मोदक गोळा करून परत आपल्या हातात घेतले आणि आपल्या पेट भरल्या पोटाला त्या सापाने पट्टा बांधून घट्ट आवळले. त्या अंधाऱ्या रात्री हा प्रसंग पाहून आकाशातील चंद्रदेव मोठ्याने हसले. चंद्राचा हा उपहास ऐकताच गणपती बाप्पांचे कपाळ आठ्यांनी भरून गेले. आपल्या भक्तांच्या अडचणी दूर करणारे बुद्धिमान गणपतीला स्वतःवर असा उपहास बिलकुल खपला नाही. त्यांनी रागाने आकाशाकडे पाहिले तर चंद्रदेव अजूनही हसतच होते. शेवटी श्री ganesh रागाने फणफणले आणि चंद्राला कठोर शाप दिला. अरे अहंकारी चंद्रा, आजपासून कोणीही तुझे मुख पाहणार नाही. जो कोणी आजच्या दिवशी तुझ्याकडे पाहिल त्याला एक खोटा कलंक लागेल. गणपती बाप्पांच्या या शब्दांनी चंद्रदेव थरथर कापू लागले.
गणपतीने दिलेला हा शाप फार भयानक होता, कारण चंद्राचे दर्शन घेणाऱ्यावर विनाकारण दूषणे येणार असा तो शाप होता. या घटनेमुळे चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहणे हे पाप मानले जाऊ लागले. शाप मिळताच चंद्रदेवांना आपल्या चुका उमगल्या. त्यांनी गणेशाची मनापासून क्षमा मागितली. चंद्रदेव स्वतः देवादिदेव महादेवाचे शिरोमणी भूषण होते, पण गणपतीच्या कोपामुळे त्यांच्यावर विपत्ती आली होती. आपल्या गर्वाचा परिहार करण्यासाठी चंद्रदेवांनी कठोर तपस्या करण्याचे ठरवले. त्यांनी जंगलात जाऊन श्री गणेशाचे ध्यान धरले. दिवस महिने लोटू लागले तरी चंद्रदेवांनी तप सोडले नाही. अखेर त्यांच्या कठोर तपश्चर्येला अनुसरून श्री ganesh प्रसन्न झाले. इतर देवतांनीही गणपतीला विनंती केली की चंद्रदेवांना क्षमा करावी. गणपती बाप्पांनी चंद्राचा पश्चात्ताप पाहून शापातून मुक्त करण्याचा निर्णय घेतला. मात्र गणेशाने दिलेला शब्द तो बदलू शकत नव्हता. त्यांनी चंद्राला सांगितले, चंद्रदेवा, तुझ्या अहंकारामुळे तुला हा धरा दिला गेला आहे. आता तुला पूर्णतः शापमुक्त करता येणार नाही. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी कोणीही तुझे दर्शन घेणार नाही आणि ज्याने पाहिले असेल त्याला त्या वर्षी खोटा कलंक सहन करावा लागेल. इतके मात्र नक्की, वर्षातील फक्त या एकाच दिवशी तुझ्यावर हा शाप कायम राहील. बाकी सर्व दिवशी तू पूर्ववत पूजनीय राहशील. चंद्रदेवांनी विनवणी केली, प्रभू, एखाद्याने चुकून त्या दिवशी माझे दर्शन घेतलेच तर त्या निष्पाप भक्ताला शिक्षा भोगावी लागेल का? तेव्हा गणपती बाप्पांनी समाधानाचा मार्ग सांगितला. जर कोणाच्या हातून गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन होऊन गेले तर त्याने पुढील कृष्ण पक्ष चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे. या व्रताच्या पुण्याईने त्याच्यावरचा खोटा कलंक नक्की दूर होईल. गणपतीने दिलेला हा उपाय ऐकून चंद्रदेवांनी गणपतीचे शतशः आभार मानले. उन्हाळे पावसाळे येऊन गेले, काळ बदलला, युग सरली. गणेशाचा चंद्राला दिलेला शाप मात्र लक्षात होता. पुढे द्वापर युगात या शापाचा प्रत्यय स्वतः विष्णू अवतार श्रीकृष्णाला आला अशी कथा आहे. चला तर मग काही काळ पुढे जाऊन ती अद्भुत गोष्ट ऐकूया. द्वापर युगात प्रभू श्रीकृष्णाचे राज्य द्वारका नगरीत स्थिर झाले होते. यादव कुळातील एक सामर्थ्यवान राजा सत्राजित हा श्रीकृष्णाचा भक्त आणि मित्र होता.
सत्राजित सूर्यदेवाचा महान उपासक देखील होता. आपल्या भक्तीच्या बळावर त्याने शंभर वर्ष कठोर तप करून सूर्यदेवांना प्रसन्न केले. सूर्यदेव सत्राजिताच्या भक्तीने तृप्त झाले आणि सूर्यदेवाने त्याला आशीर्वाद म्हणून एक दिव्य स्यमंतक मणी प्रदान केला. तो मणी इतका तेजस्वी होता की जणू दुसरा एक लहान सूर्यच पृथ्वीवर आला आहे असे भासे. या रत्नातील शक्तीने रोज आठ बारा मण सोने उत्पन्न होत असे, अशी कथा होती. सत्राजित हा धर्मपरायण असल्याने त्या अलौकिक संपत्तीचा वापर तो सत्कार्यासाठी करत असे. तो दररोज हजारो लोकांना अन्नदान करून त्यांच्या भुका भागवत असे. स्यमंतक मणीमुळे सत्राजिताची कीर्ती सगळीकडे पसरली होती. एका दिवसाची गोष्ट आहे. राजा सत्राजित पूर्ण सौभाग्याने तो तेजस्वी स्यमंतक मणी परिधान करून सूर्यदेवाची पूजा करून राजवाड्याकडे परतत होता. त्याच्या शरीराभोवती दीपकिरणांचा प्रभामंडळ दिसत होता. दुरून पाहणाऱ्यांना वाटे, हा स्वयं सूर्यच अवतरला की काय? द्वारकेतील काही नागरिकांना तर क्षणभर भासले की सकाळीच सूर्य उगवला आहे, परंतु जवळ आल्यावर कळले की हा तर सत्राजित आहे आणि त्याच्याजवळ चमत्कारिक रत्न आहे. या दरम्यान श्रीकृष्णाचे लक्षही या दीप्तिमान रत्नाकडे गेले. द्वारकेच्या समृद्धीसाठी असा रत्नराज श्रीकृष्ण आपल्या राजकोषात यावा अशी त्यांची इच्छा होती. काही दिवसांनी श्रीकृष्णांनी सत्राजिताशी प्रेमाने बोलणं केले. कृष्ण म्हणाले, राजा सत्राजित, तू सूर्योपासनेतून हा अद्भुत मणी प्राप्त केला आहेस हे आम्हाला माहीत आहे. हा रत्न तुझ्याकडे असून तू प्रजेला सुवर्णदान व अन्नदान असे सत्कार्य केले आहेस, ते अत्यंत स्तुत्य आहे. अशा दिव्य रत्नाचा लाभ जर संपूर्ण यादव कुळाच्या कल्याणासाठी झाला तर किती चांगले होईल. माझी एक विनंती आहे. हा दिव्य स्यमंतक मणी तू आमच्या द्वारकेच्या राजभांडारात सुपूर्द करशील का? यामुळे संपूर्ण राज्याचा उपकार होईल. सत्राजिताने हे ऐकताच आपले भुवया उंचावल्या. तो किंचित नाराज झाला आणि म्हणाला, कृष्णा, हा मणी म्हणजे माझ्या तपस्या आणि भक्तीचे फळ आहे. मी तो मिळवण्यासाठी आयुष्य अर्पण केले. त्यामुळे हा मणी दान करण्यास मी असमर्थ आहे. कृपा करून मला याबाबत आग्रह करू नको. श्रीकृष्णांनी सत्राजिताला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु सत्राजित आपल्या निर्णयावर ठाम राहिला. अखेर कृष्णांनीही अधिक वाद घातला नाही आणि ते निमूटपणे परतले.
मनातून मात्र कृष्णांना थोडे वाईट वाटले की सत्राजिताने आपल्या मित्रावर अविश्वास दाखवला होता. सत्राजितालाही थोडा अहंकार आला होता. त्याच्या मनात शंका दाटली की कृष्णाने हा मणी मागितल्या मागचे कारण काय? काही तो नाही ना? परंतु कृष्ण तर स्वतः विष्णू अवतार होते. त्यांना लोभ नव्हता हे सत्राजित विसरून गेला. त्या दिवसानंतर काही काळ सर्व काही आलबेल होते. पण नियतीला काही वेगळेच मान्य होते. सत्राजिताचा एक लहान भाऊ होता, प्रसेन. तो शूर होता, पण त्यालाही त्या मण्याचा मोह आवरता आला नाही. एक दिवस प्रसेनने आपल्या गळ्यात तो स्यमंतक रत्न अलंकारासारखा घातला आणि अश्वावर आरूढ होऊन वनात शिकार करायला गेला. तो हिरव्या गहन जंगलात शिकार शोधत भरकटत असताना अचानक समोरून एक प्रचंड सिंह गरजत धावत आला. प्रसेनला काही प्रतिक्रिया द्यायच्या आतच त्या जंगली सिंहाने त्याच्यावर झडप घातली. घोडा घाबरून उड्या मारू लागला. सिंहासमोर प्रसेनाच्या तलवारीचा फार उपयोग झाला नाही. काही क्षणातच त्या बलवान सिंहाने प्रसेनाचा अंत केला. आकाशात रक्तपक्षांनी घटका भरली. जंगलातील हल्ल्याने सगळीकडे भय पसरले. त्या सिंहाने प्रसेनाच्या मृत शरीराजवळ चमचमणारा दिव्यमणी पाहिला आणि आपल्या तोंडात तो मणी पकडून अरण्यात पुढे निघून गेला. जंगलाच्या आणखी गहन भागात एका मोठ्या गुहेत जांबुवंत नावाचे पराक्रमी वृक्षराज, अस्वलांचा राज, राहत होते. होय, हे तोच जांबुवंत आहेत जे त्रेतायुगात प्रभू श्रीरामांच्या काळात होते. प्रभू रामचंद्रांच्या लंकेवरील युद्धात जांबुवंतांनी रामांच्या सैन्यात धारातीर्थी पराक्रम गाजवला होता. त्यांनी अंगदासारख्या वानरांना सल्ले दिले होते आणि रावणाचा पराभव करण्यास मदत केली होती. त्या पराक्रमाबद्दल आणि त्यांच्या निरंतर भक्तीबद्दल देवांनी जांबुवंताला चिरंजीव होण्याचा आशीर्वाद दिला होता. त्यामुळेच तर आज द्वापर युगातही जांबुवंत जिवंत होते. त्यांच्या गुहेजवळ ते सिंह तो चकचकीत स्यमंतक रत्न तोंडात घेऊन पोहोचला आणि गुहेबाहेरच येरझाऱ्या घालू लागला. सिंहाच्या तोंडातील प्रकाशमान वस्तूने जांबुवंतांचे लक्ष वेधून घेतले. अस्वल राजाने गुहेबाहेर येऊन पाहिले तो समोर हा विक्राळ सिंह उभा. काही क्षणातच जांबुवंतांनी त्या सिंहाला पराजित करून ठार मारले. सिंहाच्या तोंडातून तो दिव्य मणी काढून जांबुवंत आश्चर्यचकित झाले. त्यांनी तो रत्न आपल्या मुलीला देण्याचे ठरवले, कारण तो अतिशय सुंदर आणि मौल्यवान होता. जांबुवंताने तो स्यमंतक मणी आपल्या प्रिय कन्या जांबवतीच्या गळ्यात बांधून दिला आणि आनंदाने तिच्याकडे पाहू लागले. इकडे जंगलाच्या वाटेवर जेवढे दिवस उजाडत होते तेवढी राजा सत्राजिताची चिंता वाढत होती.
प्रसेन सायंकाळ होईपर्यंत परतलाच नाही. हे पाहून सत्राजित अस्वस्थ झाला. दुसऱ्या दिवशी काही सरदार सेनापतींना त्याने शोध मोहिमेवर पाठवले. जंगलाच्या प्रवेशाजवळ त्यांना प्रसेनचा घोडा जखमी अवस्थेत सापडला. पुढे झाडाझुडपात प्रसेनची विखुरलेली शस्त्रास्त्र आणि रक्ताचे चिन्हही आढळले. परंतु प्रसेन किंवा तो रत्न काहीच सापडले नाही. परत येऊन त्यांनी ही बातमी सत्राजिताला सांगितली. ऐकून सत्राजिताच्या हृदयात संताप आणि शोक यांचे वादळ उठले. त्याला प्रथमच आपला भाऊ प्रसेन दगावल्याची कल्पना आली. पण त्याहून अधिक त्याच्या मनात एका संशयाने घर केले. तो सन्मौल्य मणी गायब झाला होता. प्रसेनला ठार करून कुणीतरी तो मणी चोरला असावा असे सत्राजिताला वाटले. काही क्षणातच त्याचा मेंदू एकच नाव पुकारू लागला, कृष्ण. कालच कृष्णाने माझ्याकडे तो मणी मागितला होता आणि आता माझा भाऊ गायब होऊन मणीही गायब. याचा अर्थ निश्चितच कृष्णाने काही कारस्थान करून माझ्या भावाचा वध करून रत्न घेतले असणार. सत्राजित राजाने सर्वांसमक्ष प्रभू श्रीकृष्णावर असा गंभीर आरोप केला. हे आरोप ऐकून द्वारकेतील लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. नरोत्तम श्रीकृष्ण चोरी करू शकतो का? अशी ही कुंठा काही अज्ञानी लोकांच्या मनात आली. पण बहुतेकांना खात्री होती की हे आरोप निखालस खोटे आहेत. स्वतः श्रीकृष्णाला या आरोपाची बातमी समजताच तेही अस्वस्थ झाले. माझ्यामुळेच सत्राजिताचा भाऊ शिकारीला गेला का? त्या गरिबाचा ना जीव परत आला ना रत्न, आणि आता माझ्यावरच चोर असल्याचा कलंक, अशी खंत कृष्णाच्या मनाला लागली. आपल्या चारित्र्यावर लागलेला हा कलंक दूर करण्याचा त्यांनी निर्धार केला. श्रीकृष्णाने तात्काळ घोषणा केली, मी स्वतः वनात जाऊन या घटनेचा तपास करीन आणि सत्य बाहेर आणूनच शांत बसेन. यादव कुळातील काही शूर योद्धे आणि स्वतः बलरामही त्यांच्यासोबत जाण्यास तयार झाले. श्रीकृष्णाने थोडे सैनिक सोबत घेतले आणि ते त्या अरण्याकडे प्रस्थान करू लागले. काही अंतर जंगलात गेल्यावर त्यांना लवकरच भयावह दृश्य दिसले. समोर प्रसेनचा निश्चित देह पडला होता. त्या मृतदेहाजवळ सिंहाच्या पावलांचे ठसे जमिनीवर उमटलेले होते. हे दृश्य पाहून सर्वांच्या काळजात ठक झाले. श्रीकृष्णाने आपल्या सहकाऱ्यांना जपून राहण्यास सांगितले. त्यांनी भाल्याने आजूबाजूचा परिसर सावधपणे चाचपला. आजूबाजूला अजून कुणाचे तरी पाऊलखुणा दिसत होत्या, जणू काही विशाल माणसाची पावले. कृष्ण समजून गेले की येथे नक्कीच काही विलक्षण घडले आहे. त्यांनी आपल्या लोकांना बोलावून सांगितले, प्रसेनला सिंहाचा हल्ला झाला हे स्पष्ट आहे.
पण हा रत्न अद्याप येथे नाही. त्या सिंहाचे पुढे काय झाले हे पाहणे गरजेचे आहे. तुम्ही काही जण येथे प्रसेनाच्या पार्थिवाजवळ थांबा आणि उरलेले सैनिक या सिंहाच्या मागावर माझ्यासोबत चला. श्रीकृष्ण त्या सिंहाच्या पावलांचा माग घेत घेत पुढे जाऊ लागले. काही अंतरावर त्यांना तो सिंहही मरण हालतमध्ये आढळला. एका बलाढ्य योद्ध्याशी झुंज देऊन तो सिंह मृत झाला होता. आता मात्र कृष्ण अधिक सावध झाले. त्या सिंहाजवळच विशाल अस्वलासारख्या प्राण्याचे पाऊलखुणा दिसत होत्या. कृष्णांनी आपल्या सोबत्यांकडे पाहिले आणि म्हणाले, कोणीतरी प्रबळ योद्धा या सिंहाशी लढला आहे आणि त्याचा पराभव केला आहे. आपण योग्य दिशेने चाललो आहोत. अशी पाऊलखुणा शोधत शोधत अखेर कृष्ण एका मोठ्या गुहेपाशी येऊन थांबले. गुहेत कोणीतरी राहते असे जाणवत होते, कारण भोवती हाडे किंवा शिकार केलेल्या प्राण्यांचे अवशेष पडलेले होते. किर्र अंधार असलेल्या त्या गुहेकडे पाहून कृष्णाच्या सोबत्यांची पुढे जाण्याची हिंमत होत नव्हती. कृष्णांनी सर्वांना थांबण्याचा इशारा दिला व ते एकटेच हातात मशाल घेऊन त्या गुहेत शिरले. गुहेच्या आत काळोख दाटलेला, काहीच दिसत नव्हते. कृष्णाने आधारासाठी मशालीच्या उजेडात मार्ग काढला. जेमतेम काही पावले आत गेले असतील तोच त्यांना कोणीतरी मुलीचा किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. बाबा, कोणीतरी आपल्या गुहेत शिरले. मशालीच्या प्रकाशात कृष्णाला एक तरुणीचा आकृती दिसला. ती भीतीने ओरडत होती. क्षणातच एक पर्वता एवढे विशालकाय अस्वल त्या गुहेच्या आतल्या अंधारातून बाहेर आले. कृष्ण जसजसे पुढे गेले तसतसे त्या अस्वल राजाचे रौद्र रूप स्पष्ट होत गेले. तो जांबुवंत होता. जांबुवंत जोरात गर्जना करत मानवाकृती कृष्णाला म्हणाला, धाडस कसे केले माझ्या गुहेत शिरायचे? कोण आहेस तू? कृष्णांनी शांतपणे उत्तर देण्यासाठी तोंड उघडलेही नव्हते, तोच क्रोधाने लाले लाल झालेल्या जांबुवंताने आपल्या विशाल पंजाने कृष्णावर झडप घातली. क्षणात कृष्णांनी त्यांची गदा उचलली आणि त्या अस्वल राजाचा प्रहार अडवला. गुहेतच भयंकर संग्राम सुरू झाला. कृष्ण आणि जांबुवंत यांचे युद्ध एवढे भयंकर होते की गुहेत मोठमोठ्या गर्जना घुमू लागल्या. जांबुवंत तर शतकानुशतके अनेक युद्धे पाहिलेला पराक्रमी योद्धा आणि कृष्ण स्वतः नरसिंहाचा अंश. दोघेही प्रहारांवर प्रहार करू लागले. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस अशी दिवसामागून दिवस जाऊ लागले, परंतु युद्ध थांबले नाही. एकूण एकवीस दिवस श्रीकृष्ण आणि जांबुवंत यांची ती मारामारी अव्याहत सुरू होती.
गुहेबाहेर जे काही सहकारी होते ते सुरुवातीला वाट पाहत थांबले, पण दिवसोदिवस काहीच हालचाल न झाल्याने शेवटी काही जणांना वाटले की कृष्ण आता परत येणार नाहीत. काही जण निराशेनं व पराभवाच्या शंकेनं ग्रासून द्वारकेला परतले आणि त्यांनी अर्धवट हकीकत तेथील लोकांना सांगितली. दरम्यान द्वारका नगरीत कृष्णाचे गायब होणं ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सत्राजित ही सुन्न झाला. माझ्यामुळेच कृष्ण वनात गेला आणि त्यांना काही झालं तर? या अपराधी भावनेनं तो दुःखी झाला. कृष्णाचे बंधू बलराम, पत्नी रुक्मिणी, सत्यभामा, सर्व यदुकुलीय जण चिंतेत पडले. दूर गोकुळात नंदबाबा आणि यशोदा आईलाही या लढाईची बातमी कळली. आपला लाडका कन्हैया अनोळखी राक्षसाशी लढतोय ही बातमी ऐकून ते व्याकुळ झाले. द्वारकेतील समस्त प्रजेलाही काळजी वाटू लागली की आपल्या लाडक्या कृष्णावर मोठे संकट कोसळले आहे. यादवी व विषादाने ग्रासलेल्या त्या वातावरणात काही जाणीवसंपन्न वृद्ध पुजाऱ्यांनी लोकांना आठवण करून दिली. आज कृष्ण पक्षाची चतुर्थी आहे. आजचा दिवस Sankashti Chaturthi आहे. संकटमोचन गणपती बाप्पांची आराधना केल्यास आपले संकट दूर होईल. हे ऐकताच सर्वांनी एकमताने संकष्टीचे व्रत करण्याचे ठरवले. कृष्णाच्या कुटुंबियांसह सगळ्या भक्तांनी मिळून त्या दिवशी उपवास केला. गणरायाची मनोभावे पूजा केली आणि त्यांना साकडे घातले. हे विघ्नहर्ता ganesh, आमचे कृष्णावरचे आलेले संकट दूर करा, त्यांना सुरक्षित घरी परत आणा. त्या दिवसभर द्वारका आणि गोकुळातही उपवास करून गणपती बाप्पाची आरती, प्रार्थना सुरू होती. स्त्री पुरुष, लहान मोठे सगळ्यांनीच हा संकष्टी चतुर्थीचा निर्जळ उपवास केला आणि गणरायाचे ध्यान धरले. भक्तीचा असा माहोल निर्माण झाला तसा देवाधिदेव गणपती त्यागी भक्तांवर प्रसन्न झाले. इकडे गुहेत एकवीस दिवसानंतर अखेर जांबुवंत थकले. भगवान श्रीकृष्णांचे बळ अखंड आहे याची त्यांना जाणीव झाली. जांबुवंत घायाळ झाले होते, अगदी अशक्त वाटू लागले. तेवढ्यात कृष्णांच्या डोळ्यात त्यांना काहीतरी झळकले. त्या तेजस्वी डोळ्यात जांबुवंताला श्रीरामचंद्रांचा प्रतिरूप दिसला. जांबुवंत अचानक समजून गेले की ज्याच्यासोबत ते लढत होते तो सामान्य मनुष्य नव्हे, तर साक्षात विष्णू अवतार आहे. त्यांनी लढणे थांबवले आणि दोन्ही हात जोडून शरणागती पत्करली. हे देवत्वपूर्ण योद्ध्या, क्षमा करा, मी आपली महानता ओळखू शकलो नाही. आपण कोण आहात? कृपया मला आपले खरे रूप दर्शवा.
जांबुवंत नम्रपणे म्हणाले. श्रीकृष्णांनी प्रसन्न हसत आपल्या दिव्य रूपाचे तेज जांबुवंतांना दर्शविले. क्षणार्धात जांबुवंताने त्या तेजात प्रभू रामचंद्रांचे रूप पाहिले आणि ते कृष्णाच्या चरणी कोसळले. प्रभो, आपणच माझे आराध्य श्रीराम आहात. कित्येक वर्षांपूर्वी आपण मला लंकेच्या युद्धात दर्शन दिले होते. मी आपल्यालाच मारण्याचा प्रयत्न केला. हा माझा महापाप झाला. कृपया मला क्षमा करा, जांबुवंत अश्रू ढाळत बोलले. कृष्णांनी प्रेमाने जांबुवंताला उचलले आणि आलिंगन दिले. जांबुवंत, आपण माझ्यावर प्रेमामुळे आणि कर्तव्य भावनेने प्रहार करत होतात. त्यात आपली चूक नाही. उलट आपल्या पराक्रमाने मी चकित झालो आहे, कृष्ण म्हणाले. जांबुवंताने लगेच आपल्या गुहेतून स्यमंतक मणी आणला आणि श्रीकृष्णांना अर्पण केला. हे रत्न मी सिंहापासून मिळवले, पण ह्या खजिन्याचा खरा मालक आपल्या राज्यात कुठेतरी आहे अशी मला जाणीव झाली होती. हे घ्या, हा दिव्य खजिना तुम्हाला लाभो, असे म्हणून जांबुवंतांनी तो मणी कृष्णांच्या हातात दिला. त्याचबरोबर आपल्या कन्येकडे पाहत जांबुवंत म्हणाले, माझी एक विनंती आहे देवा. ही माझी मुलगी जांबवती, हिच्यावर मी अपार माया करतो. आपण तिला स्वकर्तृत्वाने जिंकलातच, म्हणून कृपा करून तिला आपल्या स्नेहाचा आश्रय द्या. भगवंताने जांबुवंताची विनंती हसतमुखाने स्वीकार केली. त्या गुहेतच थोडक्यात जांबवतीच्या विवाहाचा संकल्प झाला. ह्या प्रकारे जांबुवंताची कन्या जांबवती आता कृष्णाची अर्धांगिनी बनली होती आणि श्रीकृष्णांना स्यमंतक मणीही प्राप्त झाला होता. द्वारकेबाहेर ज्या काही सैनिकांनी हे दृश्य पाहिले ते आनंदाने बाहेर धावले आणि द्वारकेला सगळी गोड वार्ता कळवली. द्वारका नगरीत आणि गोकुळातही हे वृत्त समजताच आनंदाचे जल्लोष सुरू झाले. सर्वजण श्रीकृष्णाच्या विजयाचा आणि सुखरूप परत येण्याचा जय जयकार करू लागले. कृष्ण आपल्या नवीन पत्नी जांबवतीसह द्वारकेत दाखल झाले. द्वारकेच्या मुख्य सभागृहात सगळे यादव योद्धे आणि नागरिक जमले होते. तेथे राजा सत्राजित देखील हजर होता. आपला भाऊ गमावल्याचे दुःख आणि कृष्णावर केलेल्या संशयाचे पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. कृष्णासमोर येताच तो लज्जेने खाली मान घालून उभा राहिला. हात जोडून तो म्हणाला, प्रिय कृष्ण, आमच्यावर झालेले उपकार शब्दात सांगता येणार नाहीत. तुम्ही निष्पाप असूनही माझा दोष दूर करण्यासाठी एवढ्या संकटातून जावे लागले, ही माझी मोठी चूक झाली. मला माफ करा. कृष्णांनी सत्राजिताचा हात हातात घेतला आणि त्याला शांत केले. कृष्ण म्हणाले, राजन, आपण आपला भाऊ गमावला आहे, त्याचे मला दुःख आहे.
आणि ह्या सर्व प्रकरणात तुमचे काही चूक नाही. आपला प्रियजन हरवल्यावर माणूस दुःख आणि रागाने व्याकुळ होतोच. आपण माझ्यावर आरोप केला तेही आपल्या भावाच्या प्रेमापोटीच. त्यामुळे मी त्याचा मनात राग ठेवलेला नाही, असे म्हणून श्रीकृष्णांनी आपल्याकडे असलेला स्यमंतक मणी काढला आणि सत्राजिताच्या हाती सोपवला. हा घ्या आपला मणी. मला धनवैभवाची आवश्यकता नाही. मी फक्त सत्य जाणून आपला संशय दूर करायचा होता, कृष्ण म्हणाले. हे पाहून सत्राजित अधिकच भारावून गेला. तो पुन्हा बोलू लागला, प्रभो, माझ्याकडे या कृतज्ञता दर्शवायच्या लायकीच्या शब्दही नाहीत. आपण हा अमूल्य रत्नसुद्धा मला परत दिला. मी मनाने खूप छोटा ठरलो. तुमच्या बरोबरीने आपला विश्वास जिंकू शकलो नाही. पण आता या आपल्या उपकारांचा मी काहीतरी प्रतिदान करणे आवश्यक मानतो. कृपया माझी एक गोष्ट स्वीकारा. कृष्णांनी मृदू हसत डोके हलवले. सत्राजिताने हाक मारत आपली सुंदर कन्या सत्यभामाला तेथे बोलावले. दरबारात सत्यभामा अत्यंत लाजत लाजत अवतरली. सत्राजित म्हणाला, श्रीकृष्ण, ही माझी एकुलती एक लेक सत्यभामा. कृपया तुम्ही तिचा स्वीकार करून माझे ऋण फेडा. मला खात्री आहे तीही तुमच्यासारख्या वीराला वरल्याने धन्य होईल. सत्यभामाही मनातून श्रीकृष्णावर प्रेम करत होती आणि हे प्रस्ताव ऐकून ती सुखावली. भगवान श्रीकृष्णांनी सर्वांच्या साक्षीने सत्यभामाचा हात आपल्या हातात घेतला आणि तिचे व सत्राजिताचे समाधान केले. या प्रकारे सत्राजिताने आपल्या कन्या सत्यभामाचे श्रीकृष्णाशी लग्न लावून दिले. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या प्रभावाने सर्व संकटे दूर झाली होती आणि गोष्टी आनंदात संपल्या होत्या. द्वारका आणि गोकुळात सगळीकडे उत्सव साजरे झाले. लोकांनी गणपती बाप्पाचे आभार मानले आणि श्रीकृष्णाचे गुणगान गायले. काही दिवसांनी या सर्व अद्भुत घडामोडींचा अर्थ लोकांना उमगला. नंदबाबा, नारद मुनी आणि काही अनुभवी ऋषींनी या घटनेचे मूल कारण स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की भगवान श्रीकृष्णावर जे खोटे आरोप आले होते त्याचे खरे कारण होते गणपती बाप्पांनी चंद्राला दिलेला शाप. हे ऐकून सर्वजण चकित झाले. मग श्रीकृष्णालाही आठवले, काही आठवड्यांपूर्वी भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी ते गोपाळ मित्रांसह गोकुळच्या रानातून परत येत होते. वाटेत जमिनीवर गायींच्या खुरांच्या खोलगट खुणात पाणी साचलेले होते. सहज कृष्णाचे लक्ष त्यात प्रतिबिंबित चंद्राकडे गेले.
आणि त्या दिवशी त्यांनी चंद्राचे दर्शन घेतले होते. गणपती बाप्पांच्या शापामुळेच त्या दर्शनाचे फळ त्यांना भोगावे लागले. एका निरपराध देवावर चोरीचा खोटा कलंक आला होता. पण जसे गणपतीने सांगितले होते त्याच शापातून सुटण्यासाठी सर्व भक्तांनी मिळून संकष्टी चतुर्थीचे व्रत केले आणि गणरायाला प्रसन्न केले. त्या व्रताच्या पुण्यामुळेच श्रीकृष्णावरील चोरीचा आरोप दूर झाला. खरंच प्रभू श्रीकृष्णाला स्वतः गणरायाच्या वचनामुळे हा प्रसंग सोसावा लागला. पण गणपती बाप्पाने शेवटी आपल्या लाडक्या भक्ताचे रक्षण केलेच. या प्रसंगानंतर गणपतीच्या संकष्टी चतुर्थी व्रताचे महात्म्य सर्वत्र पसरले. संकटात सापडलेल्या भक्तांना या व्रताचा आश्रय लाभू लागला. दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला भाविकजन संकष्टी चतुर्थीचा उपवास करू लागले. श्री गणेशाचा आशीर्वाद घेतल्याने त्यांच्या आयुष्यातील संकटे दूर होऊ लागली आणि मनोकामना पूर्ण होऊ लागल्या. Sankashti Chaturthi हे नावच आहे संकटातून सुटका करणारी चतुर्थी. विशेषतः जर हा चतुर्थीचा दिवस मंगळवार असेल तर त्याला अंगारकी संकष्टी असे म्हणतात आणि तो अधिक शुभ मानला जातो. प्रत्येकाने आपल्या आयुष्यात चतुर्थीचा व्रत करण्याचा प्रयास अवश्य करावा असे संत सांगतात. भाविक हो, अशा रीतीने गणपती बाप्पाच्या कृपेने श्रीकृष्णावरील मिथ्या कलंक दूर झाला आणि सर्वांना या घटनेतून एक बोध मिळाला. कुठल्याही संकटावर मात करण्याचे सामर्थ्य ganesh भक्ती आणि Sankashti Chaturthi व्रत यामध्ये आहे. जेव्हा आपण श्रद्धेने आणि भक्तीने गणरायाचे स्मरण करतो तेव्हा तो आपल्या सर्व अडचणी दूर करून जीवन मंगलमय करतो. म्हणूनच आपण दर महिन्याला येणारी Sankashti Chaturthi शक्यतो पाळावी आणि विघ्नहर्त्या भगवान श्री गणेशाची कृपा आपल्या जीवनावर सतत ठेवावी. गणपती बाप्पा मोरया! तर मित्रांनो, अशी ही पौराणिक कथा होती संकष्टी चतुर्थीच्या व्रताची. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.